बाळ फ्रिजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे का श्रीखंड खाऊन आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार गेल्या बावीस सालापासून डम्पर खडीचे डम्पर आणि त्याचप्रमाणे सिलिका माहिनी यावरती मोठ्या प्रमाणात दंड आकारण्यात आले होते ते दंड ह्या मधल्या काळात या पालकमंत्यांच्या कारकिर्दीत जवळजवळ मे ते ऑगस्टपर्यंत जवळजवळ ऐंशी कोटी कोटीचा दंड माफ करून त्यांना नगण्य केली नगण्य रक्कम ठेवली होती तत्कालीन पालकबंधन तत्कालीन खासदार यांनी कासाडे सिरिका माहिनची तक्रार केली होती त्यावेळी नितेश राणे यांनी पण आमदार असताना ज्या वाघेरीमध्ये सिद्धिविनायक मायनिंगची तक्रार केली होती दोन पत्र नितेश राणेने तक्रार केली होती त्या तक्रारीवरून त्यावेळेचे जिओलॉजिस्ट तहसीलदार मायनिंग ऑफिसर प्राण आणि नितेश राणे यांचा प्रतिनिधी शेलार यांनी जाऊन पाहणी केली ती पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी ज्या असलेल्या ला, लॅटरे स्टोन असल्याचा त्यांनी अहवालात नमूद केलं याचा अर्थ त्या भागामध्ये मायनिंग नाहीच आहे लोक म्हणजे सिलिका नाहीच आहे अशा ठिकाणी केल्यानंतर दो तीन ऑगस्ट बावीस रोजी हो तहसीलदार कणकवली यांनी तीस कोटीचा दंड आकारण्यात आला होता तो दंड आकारल्यानंतर त्यांनी प्रांतांकडे ॲडिशनल कलेक्टरकडे आयुक्तांकडे दंड माफीसाठी करून त्यांनी दंड कायम सर्वांनी केले त्यानंतर तत्का तत्कालीन मुख्यमंत्री यांनीच्या पी ए रिमार्क्स मारून ते पद फेर करण्यासाठी आल्यानंतर तत्कालीन पा तत्कालीन ॲडिशनल कलेक्टर बर्गे यांनी त्याच्यावरची स्थगिती उठवली पण दंड माफ झाला नव्हता त्यानंतर परत विखे पाटील मंत्री असताना महसूल मंत्री असताना त्यांनी त्याच्यावरती रिमार्क्स मारून दंडमाफीचे आदेश केले होते आणि हे पालकमंत्र्यांनी तक्रार मधल्या काळात पालकमंत्र्यांनी दंडमाफी करण्यासाठी हे अडवलं होतं पण आता पालकमंत्र्यांनी माफ करताना क कर, जवळजवळ तेवीस तेवीस पाच पंचवीस रोजी हो तो तीस कोटीचा दंड एक लाख एकोणीस हजार एकशे शेचाळीस रुपये इतका नगन्य दंड केला आणि नितेश राणेंच्या सांगण्यावरून असावा पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरून अशा प्रकारचा दंड माफ करून यामध्ये मोठी आर्थिक तडजोड झालेली आहे अशाच प्रकारचे जवळजवळ पंचवीस ते तीस च्या असलेल्या केसेस जिल्ह्यातल्या त्या दंडमापणीसाठी जिल्हाधिकाऱ्याकडे जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपये शासनाच्या शासनाच्या पडणार होते ते तिजोरीतून कमी करून एका बाजूने सरकार जनतेच्या विकासासाठी कर्ज काढते आहे आणि जनतेच्या बोकांनी ठेवते आहे आणि दुसऱ्या बाजूनी या ठिकाणी असलेले प्रशासन पालकमंत्री जो ज्या ज्या असलेल्या शासनाच्या जमा होणारा पैसा आज अशा प्रकारे कमी करून किंवा सूट देऊन त्या प्रयत्न करतात याबाबत या, या विरोधात आम्ही असलेल्या लोकयुक्ताकडे किंवा उच्च न्यायालयात याची दाद मागणार आहोत आणि अशा प्रकारचा दंड होऊन जे तहसीलदार करतात करता ते दंड चुकीचा करतात की ते दंड करतात करण्याची पद्धत माहिती नाहीत कारण दंड केल्यानंतर अपील करण्याची पद्धत जी, जी आहे त्या अपिलामध्ये प्रांतांकडे अपील करायचं असेल तर पंचवीस टक्के रक्कम भरावी लागते तर अडिशनल कलेक्टर करायची कर असेल तर तिथे रक्कम जवळजवळ पंचवीस टक्के भरा म्हणजे पन्नास टक्के रक्कम भरून ही अपील चालवली जातात या जिल्ह्यात कोणत्याही असलेल्या दंडाच्या असल्या दंड दंड देण्या आकारला त्यांनी पैसे रक्कम न भरवता अपील चालवली आहेत आणि त्या अपिलावरती निर्णय दिला आहे या सर्व गोष्टीची बाब घेऊन आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत बाबा आज येताना बासुंदी घेऊन या हो ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा काय विषय वाटते खरं सांगू मलाही खावीशी वाटते पुन्हा <laughs> पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम